धन्यवाद सर. यानंतर आजच्या या सत्रातील प्रमुख व्यक्ती, सन्माननीय व्यक्ती हरिभक्त परायण श्री उद्धव महाराज मंडलिक यांना मी नम्र विनंती करते की त्यांनी इथे आपले विचार मांडावेत. सन्माननीय उद्धव महाराज मंडलिक.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदांभोज तेजस्फुरद्दिक् प्रदेशम विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या भगवान सिद्धेश्वराच्या या पवित्र पावनभूमीमध्ये माता इंद्रायणीच्या पवित्र तीरावर आज एम आय टी या शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या संस्थेच्या विशेष पुढाकारातून संपन्न होत असलेला एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा परिसंवाद आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष, या परिसंवादाचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण आदरणीय श्री देवव्रतजी महाराज वासकर, त्याचबरोबर कार्याध्यक्ष M I T World Peace University या संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर श्री राहुलजी कराड साहेब, संस्थेचे संस्थापक आणि आपले सर्वांचे आदरणीय डॉक्टर विश्वनाथजी कराड सर, कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित सन्माननीय डॉक्टर सदानंदजी मोरे सर, महाराष्ट्राच्या संत साहित्याचे आणि सामाजिक, धार्मिक, राजकीय, ऐतिहासिक अशा सर्व विषयाचे अभ्यासक, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते हरिभक्तीपरायण डॉक्टर नारायण महाराज जाधव, या निमित्तानं आवर्जून उपस्थित श्री अभयजी टिळक, त्याचबरोबर आवर्जून उपस्थित आणि ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं असे सन्माननीय श्री पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, समोर बसलेले माझे सर्व वारकरी संप्रदायातील पूज्य आदरणीय संतगण, त्यामध्ये पूज्य लहवितकरजी महाराज, पूज्य साखरे महाराज, श्री बढे महाराज, श्री वारिंगे महाराज, विकासानंद महाराज, आदरणीय उद्धव बापू, सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधू मंडळी, विशेष करून वारकरी संप्रदायाबरोबर सरपंच मान्यवरांची उपस्थितीसुद्धा या कार्यक्रमाचं एक मुख्य अंग आहे आणि म्हणून आलेले आमचे सगळे आदरणीय सरपंच बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर आदरणीय पत्रकार आणि मीडियाचे सर्व प्रतिनिधी, कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये महत्त्वाची जबाबदारी पार पाडणारे पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी, ज्या विद्यालयात हा कार्यक्रम होतोय त्या विद्यालयाचे सर्व अध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि त्यांचा स्टाफ. खरं म्हणजे आपण माऊली ज्ञानराजांच्या या पवित्र सानिध्यामध्ये आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर असं म्हणून महाराष्ट्रातील मंडळी दररोज या आळंदीच्या दिशेनं हात जोडत असतात आणि अशा या पुण्यपावन भूमीमध्ये एक अत्यंत पुण्यपावन विषय घेऊन हा परिसंवाद खऱ्या अर्थानं सुरू झालेला आहे. आजच्या परिसंवादाचा विषय वारकरी संप्रदायाच्या सामाजिक प्रबोधनाची लोककल्याणकारी वाटचाल. अर्थात वारकरी संप्रदायामध्ये जे सामाजिक प्रबोधन पूर्वीपासून होत आलं ते वर्तमानापर्यंत त्याची वाटचाल कशा रीतीनं आहे आणि इथून पुढे ती कशा रीतीनं असावी अशा विषयी आत्ताच्या या परिसंवादाचा तो विषय आहे. विषयाला प्रारंभ करत असताना आदरणीय डॉक्टर राहुल कराड सर यांनी ज्या तळमळीनं प्रारंभीच प्रास्ताविक केलं आणि त्या प्रास्ताविकातल्या तळमळीचा विचार आपल्या सर्वांना तो मनाला भावत होता आणि तो अत्यंत गरजेचा आहे. त्याचं कारण समाज हा वेगवेगळ्या कारणानं विखुरला जातोय आणि त्याला जोडण्याचं काम आवर्जून करावं लागतं. मला वाटतं वारकरी संप्रदायाची सुरुवातच ज्ञानोबारायांनी पाया घातला आपण म्हणतो, पण तो पाया काय घातला तर मेळविली मांदी वैष्णवांची. आपल्या या संप्रदायाला ज्ञानेश्वरीच्या रूपानं विचारांचं अधिष्ठान दिलं, हाही पायाच आहे. पण या विचारांच्या अधिष्ठानाला बळकटी खरी आली ती एकोप्यानं आली. कारण तुमच्याजवळ ज्ञान असेल, धन असेल, पदप्रतिष्ठा असेल, पण एकोपा नसेल तर असलेलं कोणतंही तुमचं सामर्थ्य ते निकामीच आहे, कुचकामीच आहे. आणि म्हणून ज्ञानोबारायांना माहिती होतं की या भारतभूमीच्या ऋषीमुनींच्या संस्कृतीला जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर जे पूर्वपरंपरेनं आपल्या या भागवत धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये, भारतभूमीमध्ये जे सांगितलं गेलंय, वसुधा एव कुटुंबकम, आपण सर्व एक कुटुंबीयच आहोत. वेगवेगळ्या काही कार्यबाहुल्यामुळे, वेगवेगळ्या कार्याच्या विविधतेमुळे वेगळी नावं प्रत्येकाला पडली असतील, जात पंथ धर्म म्हणून. पण एरवी संपूर्ण जगत, जगद्गुरु तुकोबाराय तर म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. पण त्या पुढची गोष्ट पूज्य लवितकर बाबा, डॉक्टर सदानंद मोरे सर इथे आहेत आणि ते नेहमी आम्हा सर्वांना सांगतच असतात, आपल्या सर्वांना, की तुकोबारायांना हे सामान्य जनांना काही सांगायचं नाहीये. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत आणि कराल ते हित सत्य करा. मला वाटतं जगद्गुरु तुकोबाराय प्रत्येक विषयाच्या मुळाशी जातात. त्यांना माहिती आहे हे संपूर्ण जगत विष्णुमय आहे, हे सामान्य माणूस स्वीकारीलही तसं वर्तनही करील, पण जे ज्ञानाच्या आढ्यतेमध्ये आहे, जे वेगवेगळ्या अहंकारानं ग्रथित झालेले आहेत, मग ते कुणी सत्ताधीश असतील, कुणी धर्मवेत्ते असतील, अशीच माणसं समाजाला त्याची विभागणी करतात. आणि म्हणून या समाजाला जोडण्याचं काम वारकरी संप्रदायानं केलं. मला वाटतं फक्त ज्ञान असून समाज जोडता येत नाही, धन असून जोडता येत नाही, त्यासाठी संतत्व असावं लागतं. आणि संतत्व म्हणजे एका शब्दात त्याचा अर्थ इतकाच आहे, मातृत्व. संतत्व म्हणजे दुसरं काय आहे? तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानो. घरातले आईवडील हे नेहमी सर्व मुलांमध्ये एक संवाद साधतात आणि त्यांना जोडून ठेवण्याचं काम करतात. मुलं, मुली, सुना, नातवंड परिवाराला एकसंघ ठेवण्याचं काम करतात. मला असं वाटतं संतांना मायबाप का म्हटले तुकोबाराय आणि सर्वजण, ते याच अर्थानं की समाजाला सतत जोडून ठेवण्याचं काम या मायबाप संतांनी केलं. आणि म्हणून राहुलजी कराड सरांच्या मनामध्ये जी सतत तळमळ आपल्याला एक नव्या पिढीतील विज्ञान, तंत्रज्ञान, आधुनिक ज्ञानानं ते स्वतः त्या दिशेनं वाटचाल करणारे एक ज्ञानी आहेत. सगळ्या आधुनिक लोकांमध्ये त्यांचा वावर आहे, एवढ्या मोठ्या संस्थेचा कार्यभार पाहतायत, परंतु त्यांचं चित्त संतांच्या शिकवणुकीकडे आहे, वाडवडिलांच्या संस्काराकडे आहे आणि त्याला आपल्याला पुढं कसं नेता येईल. त्यांनी आवर्जून एक गोष्ट जी सांगितली ती फार महत्त्वाची आहे की आजच्या या सगळ्या सरपंच वारकरी परिषदेचे आयोजक ते स्वतः आहेत. मार्गदर्शक डॉक्टर विश्वनाथ कराड सर असले तरी आयोजक आदरणीय डॉक्टर राहुल कराड आहे. आणि मला ती गोष्ट फार महत्त्वाची वाटली. आपण डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या निमंत्रणास्तव अनेक कार्यक्रमांमध्ये सहभागी झालेलोच आहोत, पण आज नवी पिढी सुद्धा तोच विचार घेऊन, जो विचार माऊलींना अभिप्रेत आहे, जो विचार सर्व संतांना अभिप्रेत आहे, की सर्वांना एकत्र आणण्याचा विचार, समन्वय. आणि मला वाटतं वारकरी संप्रदाय म्हणजेच समन्वय आहे. वारकरी संप्रदायानं बघा सगुण निर्गुण या उपासनेवरून किती वाद होते, टोकाचे वाद हजारो वर्षापासूनचे होते, पण त्याचा समन्वय ज्ञानोबारायांनी घातला. तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे, तरी व्यक्त आणि अव्यक्त हे तूची एक निभ्रांत, भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे.
त्याचबरोबर वारकरी संप्रदायानं लहान आणि मोठा याचाही समन्वय घातला. इथे गरीब आणि श्रीमंत हा भेद ठेवला नाही, यारे यारे लहान थोर. त्याचबरोबर वारकरी संप्रदायाच्या सर्व संतांनी सर्व जातींचा मेळ घातला. मला तर नेहमी वाटतं, म्हणजे माझ्या स्वतःची ती एक अल्प मतीनं केलेली कल्पना आहे की ज्यावेळेला चोखोबा रायांना मंदिर प्रवेश ना की ज्यावेळेला चोखोबा रायांना मंदिर प्रवेश नाकारला पंढरपुरामध्ये, त्याच वेळेला कदाचित ज्ञानोबारायांना असं वाटलं असावं की व्यवस्था वाळवंटातही असावी जिथे कोणी मज्जाव करणार नाही. आणि म्हणून खेळ मांडी याला वाळवंटी घाई याच्या मागे सुद्धा काही घडामोडी आहे, काही विचार आहे, काही परिवर्तनाची दिशा आहे, असं माझ्यासारख्या सामान्य वारकऱ्याला दिसतं आणि वाटतं. अर्थात अर्थात मला वाटतं संत नामदेव महाराज, संत सावता महाराज, संत गोरोबा काका, संत सेना महाराज, संत नरहरी महाराज, संत चोखामेळा याचे सेवक करतो, तर ही सर्वांना एकत्र आणणारी परंपरा आहे. म्हणून सद्गुरू जोग महाराजांनी सुद्धा वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना करून आता शंभर वर्ष होऊन गेले, शताब्दीचा उत्सव झाला. आपल्याला या समन्वयाचा विचार करताना पूज्य सद्गुरू जोग महाराजांचं सुद्धा स्मरण या निमित्तानं आवर्जून करावं लागेल की त्यांनी त्या काळी महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मीयांना वारकरी शिक्षण खुलं केलं. किती मोठी गोष्ट आहे. शंभर वर्षापूर्वी करणं हे केवढं धाडसाचं होतं. काय मोठं अंतकरण असेल. माऊलींचे अवतार म्हणतात त्यांना उगीच नाही की काही मज्जाव नाही. आणि म्हणून या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या अन्य साधू संतांकडे सुद्धा अगदी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी जी काही रचना आपण म्हणतो, खरं तर ती रचना फक्त कामानुसारच आहे, त्यात भेद कोणता नाही आहे. पण या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुस्लिम, बौद्ध, जैन अशा विविध वेगवेगळ्या धर्मपंथाचे विद्यार्थी सुद्धा शिकून गेले आणि कीर्तनकार झालेत. अशी अनेक उदाहरणं पूज्य शिंदे माऊली इथे बसलेले आहेत. आपल्या सगळ्यांना अशी नावं आताही डोळ्यासमोर आहे, तोंडपाठ आहे. मला असं वाटतं हा वारकरी संप्रदायानं घातलेला समन्वय आणि नव्या पिढीतील माझ्या कीर्तनकार बंधू भगिनींना आपल्याला हाच विचार डोळ्यापुढे ठेवावा लागेल की आम्हाला संकुचित होऊन चालणार नाही. मग आम्हाला वारकरी होण्या म्हणण्याचा काही अधिकार नाही. आम्ही फक्त जातीपुरती घोषणा देऊ लागलो, आम्ही फक्त आमच्या स्वतःच्या स्वार्थापुरती काहीतरी उद्घोषणा करू लागलो, तर तो माऊली ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि वारकरी संप्रदायाच्या विचारांना विरोध ठरेल, ती प्रतारणा ठरेल.
कारण इथे आणि म्हणून जे मी काल आदरणीय पूज्य मोठ्या सरांचे, कराड सरांचे विचार ऐकले, ऑनलाईन मी कार्यक्रम काल थोडा बहुत अटेंड केला आणि त्यांनी सांगितलं की यातिकुळ माझे गेले हरपोणी, हे हे उद्गार त्यांनी कालच्या भाषणामध्ये त्यांच्या काढले. श्रीरंगा वाचोनी आणून येणे, जिथे जाती कुळ गोत्र हे अप्रमाण आहे असं माऊलींनी स्पष्ट सांगितलं, इथे हे प्रमाणच नाही आहे. आणि मला वाटतं त्या दिशेनं राहुल सर, तुम्ही सर आणि ही एम I T संस्था एक काम करते आणि विश्वाचा विचार पुढे घेऊन काम करते. मला असं वाटतं हे मोठं अंतःकरण आपण या निमित्तानं जे करून काम करीत आहात आणि म्हणून ही संस्था महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे एक वेगळं काम करते आणि निश्चितपणे वारकरी संप्रदायाला आपल्याला प्रबोधनाचा जो वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि लोककल्याणकारी जो वारसा आहे, ज्ञानोबारायांनी त्या काळामध्ये सगळ्यांना एकत्र आणलं, हे लोककल्याणच आहे. अज्ञान मिटवलं, अंधश्रद्धा मिटवली आणि एक सोपा सुलभ भक्तिमार्ग सर्वांना देऊन सर्वांना त्याखाली एकत्र आणलं. मला वाटतं हे लोककल्याणकारीच अशा स्वरूपाचं प्रबोधन ज्ञानोबारायांनी केलं, नामदेवरायांनी त्याला बळकट केलं. खरं म्हणजे संत बहिणाबाईंचा अभंगच आहे की संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवाला. मी त्याचं काही पूर्ण उच्चारण करत नाही, इथे सगळी सुज्ञ पूज्य मंडळी माझ्या पुढे आपण आहात आणि इतरही क्षेत्रातले सर्व आदरणीय मंडळी आहे. खरं म्हणजे आसिमजी पाटील साहेबांचं भाषण आणि निरूपण ऐकल्यानंतर माझ्यासारख्या कीर्तनकाराला सुद्धा चकित करणारे विचार त्यांनी ती इथे मांडले आणि ते नुसते विचार म्हणजे वाचलेले नाही आहेत, घोकंपट्टी केलेले नाही, ते त्यांनी डॉक्टर साहेबांनी मगाशी म्हटलं की त्याचं अनुष्ठान त्यांनी केलेलं आहे, कृतिशील आहे असा शब्द डॉक्टर महाराजांनी मगाशी त्यांच्या बाबतीमध्ये वापरला. तर मला वाटतं इथे बसलेली प्रत्येक व्यक्ती काही सामान्य नाही आहे. सर्व क्षेत्रातली मंडळी आपण शैक्षणिक, पत्रकारिता, उद्योग, व्यवसाय, अध्यात्म आणि समाजकारण अशा क्षेत्रातल्या मंडळींचा हा जो समन्वय आपण घातला, आपल्या सर्व संतांनीच तो समन्वय घालण्याचा प्रयत्न केला. मी अधिक बोलत नाही, परंतु एक विनंती या निमित्तानं राहुल सरांच्या परवानगीनं करतो की येणाऱ्या काळामध्ये आता हे तंत्रज्ञानाचं युग आहे आणि मगाशी पाटील साहेब म्हणाले की तंत्रज्ञानसुद्धा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या संत विचारांचा प्रचार प्रसार सुरू आहे. सुरुवातीला कॅसेट्स होत्या, पुस्तकं आली, कॅसेट्स आल्या, नंतर मग सी डी आल्या, आता थेट कॉम्प्युटर, मोबाईल, इंटरनेट इथपर्यंत आपण आलो आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगपर्यंत आपण आलो आहे आणि या सगळ्या माध्यमांचा वापर संप्रदायामध्ये होतोय.
पण एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की मगाशी आपण बोललात की जे विचार द्यायचेत ते विचार आणि तो वक्ता योग्य असावा, ज्याला ग्रहण करायचंय तो साधक सुद्धा जिज्ञासू असावा. आता होतंय असं की तंत्रज्ञान आहे, विचार अनेक प्रकारे दिले जातात. मागे टेलिव्हिजनवर का कीर्तन पाहिले की एक खेद वाटायचा. काही कीर्तन अशी होती की दुःख असं व्हायचं मनाला की जो नवीन माणूस आहे घरात बसून साखरे महाराज कीर्तन ऐकतो, जो नवीन आहे, ज्यांना आजवर कीर्तन ऐकलेलंच नाही, एक दोन मिनिट फक्त मी घेतो, त्याला असं वाटेल की हेच कीर्तन आहे. चार दोन गुंड्या उघड्या ठेवायच्या आणि अगदी अशोभनीय अशा उड्या मारायच्या, अशोभनीय असे शब्द वापरायचे. म्हणून सगळं जरी चांगलं असलं तरी त्या चांगल्यात वांगल्याचंही मिश्रण होत असतं. आणि म्हणून राहुल सर, आपण पाटील साहेब, आपण पुढाकार घेऊन एक तंत्रज्ञानाचं असं एक व्यासपीठ इथे निर्माण करा एम I टीच्या माध्यमातून, जिथे वेगवेगळ्या निमित्तानं अशा मान्यवरांना बोलण्याची संधी द्या. त्यांना नाही यायला वेळ मिळाला तर त्यांच्या गावाहूनच त्यांना ऑनलाईन जॉईन करा आणि त्यांचं प्रवचन, त्यांचं निरूपण महाराष्ट्रापुढे विद्वानांचे विचार तुमच्या माध्यमातून, एम I टीच्या माध्यमातून जाऊ द्या अशी विनंती करतो, थांबतो. आणि आज ज्यांचं पुण्यस्मरण आहे त्या मातोश्री वैकुंठवासी उर्मिलाताई विश्वनाथजी कराड यांच्या चरणी अभिवादन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मी महाराजांनी जो विचार व्यक्त केला त्याला दुजोरा देतो आणि आपण जे काही याच्यात कल्पना पुढे आणणार ती अतिशय सिस्टमॅटिकली पुढे नेऊया आपण ती टेक्नॉलॉजीचा platform. Thank you thank you.
म- मनापासून धन्यवाद महाराज. महाराजांनी एक खूप छान विचार त्यांनी सांगितलं की संत श्री ज्ञानेश्वर माऊलींचा विचार म्हणजे जो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण पुन्हा एकदा त्यांनी त्याचा उल्लेख केला तो म्हणजे एकोपा आणि समानता. मला वाटतं वार वारीचं हे वैशिष्ट्य आहे की तिथे सगळे, कोणी मोठा नाही, कोणती जात धर्म पंथ याचा कशाचाही विचार न करता सगळे विठुरायाचे भक्त तिथे असतात. धन्यवाद महाराज.